आता वरिष्ठ स्तरावर काय ठरेल त्याचं काय आम्हाला सांगता येणार नाही परंतु भुजबळ साहेबांना निश्चितच त्या ठिकाणी न्याय दिला जाईल मग तो भाजप असेल राष्ट्रवादी असेल आणि महायुती आहे त्याच्यामुळे ते कुठून का होईना पण न्याय देणार असं काल त्याच्या संदर्भात मी तरी कधी ऐकलेलं नाही काय व्हायचं ते शेवटी पुढच्या अपेक्षा ठरतांनी असं आता जे काही <laughs> असेल ते ज्याची त्याची नजर ज्याचा त्याचा विचार एका बाजूने जे देणार नाही तर आता दिले तर ते त्याचा असं वाटण होणार आहे आता जे निगेटिव्ह बोलणाऱ्याला कुठला तरी एक बाजू तपासून त्या ठिकाणी ती रेटाव लागते त्या पद्धतीनं राऊत साहेब कारण असं म्हणत आहे की महाला म्हणजे त्यामुळे महाराज भेटून तुम्हाला देवी होती माझ्या केंद्रात होती इंटरनल त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कोणाचं काय मंत्रीपद थांबवलं कुठून मिळणार आहे काय त्याच्या संदर्भात मला सांगता येणार नाही ना पहिल्यांदा मंत्रिपदाच्या शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा इगतपुरी जेव्हा एंट्री केली तेव्हा अगदी माझं गाव असं म्हणून त्या ठिकाणी माझं स्वागत केलं गेलं गे मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या आमदार साहेबांचा आहे हिरामन खोसकर साहेबांचा या मंत्रिपद मिळवण्यात किंवा ह्याच्या पाठीमाग जे जे काही पाच वर्ष आम्ही बरोबर वर राहून काम केलं त्याचा सिंहाचा वाटा खोसकर साहेबांचा आहे त्यामुळे मी खोसकर साहेबांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईल